नमस्कार ठाणेकरांनो, तुमच्यासाठी एक मोठा प्रश्न आता समोर आला आहे. 2025-26च्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीत महापौर हा नेमका कोणाचा होणार? शिंदे गट, भाजप, ठाकरे की राष्ट्रवादी? आज समोर आलेल्या सर्वेने सगळं चित्रच बदलून टाकलं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी सांगणार आहे सर्वात मोठा ट्विस्ट. ठाणे महानगरपालिका का महत्त्वाची आहे ते पहिला समजून घेऊया. ठाणे महानगरपालिका केवळ एक पालिका नाही, तर मुंबईनंतरची सगळ्यात महत्त्वाची राजकीय चाचणी आहे. 150हून अधिक नगरसेवक, हजारो कोटीचा बजेट आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला. म्हणूनच 2025-26ची ही निवडणूक राज्याच्या राजकारणाची दिशा ठरवणारी मानली जात आहे. सर्वे काय सांगतो? आता थेट मुद्द्यावर येऊया. सध्याच्या ग्राउंड रिपोर्टनुसार आणि स्थानिक सर्वेनुसार शिवसेना शिंदे गट आणि भाजप महायुती आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. उद्धव ठाकरे गट काही प्रभागांमध्ये मजबूत पकड असल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट किंगमेकर ठरण्याची शक्यता, तर काँग्रेस मर्यादित प्रभाव. विशेष म्हणजे नवीन मतदार, विकास कामं आणि स्थानिक नाराजी याचा थेट परिणाम या निवडणुकीत दिसून येत आहे. प्रभागनिहाय मोठे मुद्दे. ठाण्यातील काही प्रभागांमध्ये हे मुद्दे निर्णायक ठरत आहेत. रस्त्यांची कामे आणि ट्रॅफिक, पाणी टंचाई, वाढती लोकसंख्या आणि अनधिकृत बांधकामे, सार्वजनिक वाहतूक, आरोग्य सुविधा. ज्या भागात स्थानिक नगरसेवक दिसतोय तिथेच मतदारांचा कल आहे, हे सर्वेचं मोठं निरीक्षण आहे. महापौर कुणाचा? मोठा ट्विस्ट आता समोर येत आहे. सर्वेचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, महापौर कुणाचा होणार? सध्याच्या आकडेवारीनुसार पूर्ण बहुमत कुणालाही मिळणं कठीण दिसत आहे. त्यामुळे युती राजकारण निर्णायक. राष्ट्रवादी किंगमेकर ठरू शकते. काही अपक्ष नगरसेवकांचा मोठा रोल आहे. इथेच ठाण्यात राजकीय खेळी रंगण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिका 2025-26 ही फक्त निवडणूक नाही, तर अत्यंत चुरशीची आणि ऐतिहासिक ठरणार आहे. तुमच्या मते मुंबईचा महापौर आणि ठाण्याचा महापौर कोणत्या पक्षाचा झाला पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, राजकारणातील खऱ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या ठाणेकरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.